ठीक आहे सुस्मिता, आपण पाहूयात काय होतं ते.
कर्मचारीच आक्रमक झालेले आपल्याला जास्त.
तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि थेट जाऊयात अमरावतीला. राज्यातल्या विधानसभेतले विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis हे आज अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांचं अमरावतीला आगमन झालंय. आपण ही लाईव्ह आणि थेट दृश्य पाहतो आहोत अमरावतीतून. अमरावतीमध्ये मागचा 8 दिवस मोठे तणावाचे होते आणि या दरम्यान मोठा संघर्ष झाला होता. इथेही रझा अकादमी आणि अन्य काही जणांनी बंदचं आयोजन केलं होतं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात वादविवाद झाले.
हो हो या बाहेर बाहेर येऊन जाते, आतमध्ये गेले फ्रेश व्हायला, बाहेर येऊन जाते.
इथे दंगली सदृश परिस्थिती निर्माण झाली. यानंतर पहिल्याच्या निषेधार्थ दुसऱ्या दिवशी सुद्धा पुन्हा एकदा हिंदुत्ववादी संघटनांनी, प्रामुख्यानं भाजपनं बंदचं आयोजन केलं होतं आणि या बंदला हिंसक वळण लागलं. सकाळी काही जणांनी उत्स्फूर्त मोर्चा काढला आणि या दरम्यान काही जणांनी दगडफेक केली, अज्ञातांनी, काही ठिकाणी जाळपोळीचा प्रकार झाला.
प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊ, लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. हो, लाईव्हमध्ये आलो, फ्रेममध्ये आलो.
आणि आता आपण पाहतो आहोत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी आपण या दौऱ्याबद्दल आणखीन जाणून घेणार आहोत.
हो
कारण आता अमरावतीमधली संचारबंदीसुद्धा मोठ्या प्रमाणात शिथिल करण्यात आली आहे. कालपासून संध्याकाळी 6पर्यंत बाजारपेठा खुल्या राहणार आहेत. संजय शेंडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत पुढच्या काही क्षणात जोडले जात आहेत आणि त्यांच्याकडनं आपण अधिक माहिती घेणार आहोत. संजय, Devendra Fadnavis अमरावतीत येऊन पोहोचलेत, प्रत्यक्ष बाजारपेठेत फिरून पाहणी करणार आहेत का ते?
हो मिलिंदजी, निश्चितच आत्ताच अगदी 2 मिनिटापूर्वी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis जे आहेत ते अमरावतीमध्ये दाखल झालेले आहेत. आणि अमरावतीमध्ये जे 12 आणि 13 तारखेला जी दंगल झाली त्या दंगलीनंतर अमरावती शहरात तब्बल 8 दिवसापासून कर्फ्यू लागलेला आहे, संचारबंदी लागलेली आहे, इंटरनेट सेवासुद्धा बंद होते. मात्र 2 दिवसापासून इंटरनेट सेवा सुरू करण्यात आलेली आहे आणि आता कर्फ्यूमध्ये सध्या शिथिलता देण्यात आलेली आहे. सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत कर्फ्यूमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. आणि या दंगलग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आणि दंगलीत जे काही लोक ज्यांना इजा झालेली आहे, जे रुग्णालयात भरती आहे, त्यांची भेट घेण्यासाठी Devendra Fadnavis हे अमरावतीमध्ये दाखल झालेले आहे, आणि आता अमरावतीच्या रेस्ट हाऊसवर सध्या Devendra Fadnavis आलेले आहे. या ठिकाणी सुरुवातीला त्यांची अमरावती शहरातील ज्या व्यापाऱ्यांची 12 तारखेला रजा अकादमीच्या मोर्चाच्या नंतर दुकानं फोडण्यात आली, त्यांच्यासोबत Devendra Fadnavis हे बैठक घेणार आहेत. आणि त्यानंतर अमरावती शहरातील जो दंगलग्रस्त भाग होता मसानगंज, त्यानंतर हनुमान नगर आणि त्यानंतर जे रेडियंट हॉस्पिटलमध्ये जो जखमी ॲडमिट आहे त्या ठिकाणी जाऊन जखमींची विचारपूस Devendra Fadnavis करणार आहेत. मिलिंदजी,
बरं, Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यात कोण कोण आणखीन त्यांच्यासोबत सहभागी होणार आहेत, कोण कोण आता इथे उपस्थित आहेत?
सध्या अमरावतीला तरी Devendra Fadnavis यांच्यासोबतच भाजपचे जे नेते आहेत चंद्रशेखर बावनकुळे हे त्यांच्यासोबत नागपूरहून आलेले आहेत. अमरावतीच्या सध्या या विश्राम भवनावर अमरावती जिल्ह्याच्या खासदार ज्या आहेत त्या खासदार नवनीत राणा या ठिकाणी आलेले आहेत. माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे सुद्धा या ठिकाणी आहेत आणि भाजपचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष निवेदिता दिघडे, त्याशिवाय आणखी सगळे भाजपचे नेते जे आहेत ते या ठिकाणी विश्राम भवनावर दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात या व्यापाऱ्यांसोबत जवळपास अर्धा तास चर्चा होणार आहे आणि चर्चेनंतर Devendra Fadnavis हे अमरावती शहरातील जो दंगलग्रस्त भाग होता, नुकसानग्रस्त भाग आहे, त्या भागात जाऊन त्या भागातील नागरिकांशी चर्चा करणार आहेत. मिलिंदजी.
संजय, तुर्तास धन्यवाद. आम्ही पुन्हा एकदा तुमच्याशी संपर्क साधू, कारण पुढच्या काही क्षणांमध्ये Devendra Fadnavis यांचा हा दौरा सुरू होईल. ते आता अमरावतीत दाखल झालेले आहेत आणि 12:30 वाजता दौऱ्यानंतर Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद सुद्धा आहे, ती सुद्धा तुम्ही लाईव्ह पाहणार आहात News18 लोकमतवर. यासोबतच मुद्दा महाराष्ट्राचा एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत येतोय.